नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे की जी आपली महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट कोठा आहे त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे अगदी expected cut off government M B B एसचा category wise अगदी मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना पण अगदी आपली जे एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून विद्यार्थ्यांना प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार किती मार्क लागू शकणार आहेत अगदी गव्हर्नमेंटचं एम बी बी एससाठी, म्हणजे त्याही विद्यार्थ्यांना पूर्णपणे याची कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, आपण स्टार्ट करूयात एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार पंचवीसचा. तर त्यासाठी आपल्याला अगदी त्या वर्षी विद्यार्थ्यांची संख्या त्याच्यावरती पण अवलंबून असतं, किती ॲपियर झालेली संख्या आहे, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक किती येण्याची जी संख्या आहे आणि तुमचे मार्क किती येतात आणि त्या इंटेक कॅपॅसिटी किती वाढलेली असेल तर त्या संख्येची आणि पेपरची डिफिकल्टी लेवल किती होती त्याच्यावरती हे पूर्णपणे एक्सपेक्टेड कट ऑफ अवलंबून असतो विद्यार्थी मित्रांनो. तर मी अगदी गव्हर्नमेंट एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकतो ह्या वर्षी, तर प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं मी मार्क सांगत आहेत, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर तुम्ही जर ह्या मार्कच्या रेंजमध्ये असेल तर तुम्हाला ह्या वर्षी हंड्रेड पर्सेंट गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्णपणे मी काढलेलं आहे. तर इथं प्रथम मी ओपन कॅटेगरीचं तुम्ही सांगू शकते मार्क पाचशे ते पाचशे पाच ह्या मार्कमध्ये रेंजमध्ये विद्यार्थी येत असेल तर ते विद्यार्थ्यांना यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा four ninety five to five hundred एवढे येत असतील ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा four eighty to four ninety एवढा हा कट ऑफ राहणार आहे. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा four seventy to four eighty एवढा राहणार आहे. आणि व्ही जेच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी four sixty to four sixty five एवढा राहणार आहे. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी four forty five to four fifty five एवढा हा रेंज राहणार आहे. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी four seventy five to four eighty एवढा राहणार आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी four eighty to four eighty five एवढा हा कट ऑफ ह्यावर्षी असू शकणार आहे. तर ह्या रेंजमध्ये येत असतील विद्यार्थी ते आपल्या महाराष्ट्रामधून एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी चारशे पंधरा ते चारशे वीस ह्या रेंजमध्ये मार्क येत असतील त्या विद्यार्थ्याला government M B B S college मिळणार आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोनशे नव्वद ते तीनशेपर्यंत जर मार्क येत असतील तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा गव्हर्नमेंट एम बी बी एसचं कॉलेज ह्यावर्षी एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून मिळणार आहे. तर हे झालं गव्हर्नमेंट कॉलेजचे अगदी मी तुम्हाला कट ऑफ कॅटेगरी वाईज सांगत आहे. आणि त्याचबरोबर तिथलं फी स्ट्रक्चरसुद्धा अगदी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जर आपण विचार केला तर एक लाख पासष्ट हजार एवढी फीस असू शकणार आहे. आणि त्यानंतर E W S, S E B C, O B C O B C, अशा ह्या कॅटेगरीसाठी ज्या विद्यार्थ्या पालकांचं इन्कम हे आठ लाखापेक्षा कमी आहे आणि त्या विद्यार्थ्यांकडे आपल्याकडे सर्टिफिकेट्स अवेलेबल आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सत्तर हजार एवढी फी राहू शकणार आहे गव्हर्मेंट कॉलेजला. आणि गर्ल्सला, मुलींसाठी सुद्धा अगदी ज्या पा पालकांचं इन्कम कमी आहे आठ लाखापेक्षा, त्या वि गर्ल्सला सुद्धा अगदी तिथे तुम्हाला इथे फी दहा हजार एवढी राहणार असणार आहे. आणि त्यानंतर V J one, V J N T one, N T two, N T three ह्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी इन्कम जर आठ लाखापेक्षा कमी आहे आणि त्यांच्याकडे सर्टिफिकेट सगळे अवेलेबल आहेत, त्याही विद्यार्थ्यांनासुद्धा नऊ हजार एवढी फी राहणार आहे. आणि जे विद्यार्थी आपले का कॅटेगरीमध्ये येतात एस सी एस टी, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तिथे अगदी ट्युशन फी पूर्णपणे झिरो असते. डेव्हलपमेंट फीस पण तिथे पूर्णपणे झिरो असते. फक्त त्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन फी घेतली जाते आणि ती फी आहे एक हजार पाचशे अगदी एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्मेंट कॉलेजसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्णपणे मी अगदी expected cut off category wise mark अगदी पूर्ण तुम्हाला मी सांगितलेले आहेत. कितीपर्यंत तुम्हाला मार्क येतात म्हणजे तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज ह्या वर्षी मिळणार आहे आपल्या एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा वेन व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना थोडेसे मार्क आणखीन कमी येत असतील तर त्या त्याही विद्यार्थ्यांना अगदी आपल्याला महाराष्ट्रामधून एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून सेमी गव्हर्मेंट कॉलेज मिळणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. अगदी कॅटेगरीमध्ये म्हणाल तर सेमी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये सुद्धा एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तिथे फी काही नसती, डेव्हलपमेंट फीसही तिथे काही नसते, फक्त तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन फीस पे करावी लागते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी ह्या रेंजमध्ये मार्क येत असेल तर त्यांचं सगळ्याच त तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांचं मी अगदी हार्दिक अभिनंदन करून प्रत प्रत्येक विद्यार्थ्यांना पालकांचं मी अगदी अभिनंदन करून तुम्हाला ऑल the best अगदी मी तुम्हाला माझ्यातर्फे म्हणतच आहे, कारण तुम्हाला ह्या रेंजमध्ये असेल तर तुम्हाला शंभर टक्के गव्हर्मेंट कॉलेज मिळणारच आहे, त्यात काही डाऊट नाही. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना कमी मार्क येत आहे त्या विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्मेंट कॉलेज मिळणारच आहे. आणि तरी पण त्या आणखीन जर मार्कांची रेंज खूप कमी येत असेल अगदी वन फिफ्टी टू टू फिफ्टीपर्यंत, तर याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस करायचं असेल तर त्याही तमाम विद्यार्थिनी पालकांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी अगदी साऊथ रिजनमध्ये अगदी जे काही फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून खूप सारे ॲडमिशन्स आत्तापर्यंत केलेले आहेत. आणि ह्याही वर्षी तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल, एम बी बी एस करायचं आहे, बजेट कमी आहे, तर मी मला नक्कीच मला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा न नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअपला लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.